मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान हे राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यामध्ये शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी शासनाने घेतला होता. विद्यार्थी दशेत शिक्षणासोबत स्वच्छतेची गोडी लागल्यास स्वच्छता ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा भाग बनून जाते. शाळा स्वच्छतेच्या कार्यात त्यांना सकारात्मकपणे सहभागी करून शिक्षण आनंददायी, प्रेरणादायी वातावरण निर्मिती होण्यासह वैयक्तिक स्वच्छतेची सवय जडते. राज्य शासनाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबविण्याचा निर्णय घेतल्याने विद्यार्थी दशेमध्ये स्वच्छतेचे संस्कार होण्यास मदत होणार आहे. राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यात शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून हे अभियान राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे अभियान सद्यस्थितीत राज्यभरात सुरू असून हा उपक्रम पंधरा फेब्रुवारीपर्यंत राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत जिल्हा परिषद नाशिक व शिक्षण विभाग पंचायत समिती सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पारितोषिक वितरण व उद्घाटन समारंभ मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सिन्नर शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिरात संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिकचे विभागीय सचिव मोहन देसले, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक विभागीय सहसचिव मच्छिंद्रजी कदम, गटविकास अधिकारी पंचायत समिती सिन्नरचे अशोक भवारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी झालेल्या स्पर्धेत पिंपळे येथील गोपाल विद्यालय पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुक्यात द्वितीय क्रमांक आलेला होता. त्याचे बक्षीस वितरण यावेळी करण्यात आल्याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष टी के सदगीर, शाळेचे मुख्याध्यापक एल डी बेनके सर, विनायक बिन्नर सरपंच, संपत शेठ बिन्नर तसेच ग्रामपंचायत सदस्य व माजी मुख्याध्यापक Sadgir sir, Inamdar sir, Binnar sir, Bogir sir, Bhausaheb Warungse, Dilip Binnar, Dattu Binnar आदींसह मान्यवर उपस्थित होते.
शाळेने क्रीडा क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र, दहावीचा निकाल सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मोठ्या उत्साहात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शाळेच्या वतीने या स्पर्धेबद्दल माहिती देत सर्वांनी आभार मानले. S C N न्यूजसाठी समाधान आव्हाड.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम जो शासनाच्या तीस जून दोन हजार तेवीसच्या आदेशान्वये हा अभियान सुरू झालं आणि त्यामध्ये तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत आणि राज्यापर्यंत जे बक्षिस, त्यामध्ये आपल्या तालुक्यातील ज्या शाळांना बक्षिसे मिळाली आहेत त्यासाठी या ठिकाणी हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आपण. तर सिन्नर तालुक्यात मी चौदा वर्ष शिक्षक होतो. एकोणीसशे नव्याण्णव पासून तर दोन हजार तेरा पर्यंत देवपूर आणि पाथरी या हायस्कूलमध्ये मी शिक्षक होतो. आणि तुम्ही जसे या उपक्रमामध्ये सहभागी होतात, स्वतः उपक्रम राबवतात.
प्रथम मी जेव्हा आलो तर सिन्नर तालुक्यात किंवा सिन्नर गावात माझा हा पहिला कार्यक्रम किंवा पहिल्यांदा आलो मी या ठिकाणी. नाव पहिलं अण्णाभाऊ साठे नाट्यगृह. आजपर्यंत नाशिक विभागात किंवा जिथे जिथे गेलो त्या ठिकाणी कुठेही असं अण्णाभाऊ साठेंच्या नावाने एवढं मोठं भव्य असं सभागृह कुठे पाहायला मिळालं नाही. त्याबद्दल ज्यांनी कोणी बांधलं असेल त्यांचं खरोखर मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो. कारण अण्णाभाऊ साठे या नावाची, या नावाचं कर्तृत्व, या नावाची उंची ही फार थोड्या लोकांना माहिती आहे. नुकतीच त्यांची पुण्यतिथी आपण साजरी केली एक ऑगस्टला. सॉरी सॉरी जयंती.
माझ्यासाठी खूप चांगली बाब ठरली. मी सिन्नर सारख्या तालुक्यामध्ये सुरुवात केली आणि अगदी पुढील एक दोन महिन्यातच माझं नाव या सिन्नरच्या टीममुळे अगदी राज्यभरापर्यंत गेलं. हे सगळं श्रेय तुमचं आहे. म्हणजे सर, मला या ठिकाणी सांगायला आवडेल की जिल्ह्याचा प्रथम क्रमांक आपल्या जिल्हा परिषद शाळेने मिळवला आणि त्या कार्यक्रमाला मला जायला मिळालं. म्हणजे माझ्या सेवेतला खूप मोठा सन्मान होत होता आणि तो मला सिन्नर तालुक्यामुळे त्यातल्या त्या जिल्हा परिषद शाळेमुळे मिळाला.
ही खूप गौरवाची बाब आहे.
आज मुख्यमंत्री माझी शाळा आमच्या गोपाल विद्यालय पिंपळे या शाळेला तालुक्यात दुसरा नंबर आला आणि आज तो सत्काराचा कार्यक्रम होता. त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.
सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सिन्नर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या बक्षीस वितरण कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्या सोहळ्यानिमित्त तालुक्यातील सर्वच बक्षीस पात्र शाळा सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये आमच्या गोपाल विद्यालय पिंपळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या शाळेस तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक दोन लाख रुपयाचं रोख रक्कम बक्षीस मिळालं. त्याबद्दल मी आमच्या शाळेच्या सर्वच शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं, गावातील शालेय व्यवस्थापन समिती व सर्वच दानशूर व्यक्तींचं मी स्वागत करतो आणि सर्वांना फार फार धन्यवाद देतो.
आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आज तालुकास्तरीय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या माझी शाळा सुंदर शाळा या पारितोषिक वितरण समारंभानिमित्ताने आज आमच्या गोपाल विद्यालय पिंपळे या शाळेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे आणि या विद्यालयाला रोख दोन लाख रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. त्याबद्दल धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा सन दोन हजार चोवीस तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये सिन्नर तालुक्यातील ठाणगाव केंद्रामध्ये माध्यमिक विभागामध्ये गोपाळ विद्यालय पिंपळे या आमच्या शाळेचा द्वितीय क्रमांक तालु तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्याबद्दल केंद्राच्या वतीने माजी केंद्र प्रमुख किंवा माजी प्रभारी केंद्र प्रमुख या नात्याने मी ठाणगाव केंद्राच्या वतीने आणि शिक्षण विभाग पंचायत समितीच्या वतीने या विद्यालयाचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि शाळेला पुढील कार्यासाठी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.